आज आपण बघणार आहोत मेथीची सुकी भाजी. हिवाळा आलाय, हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पालेभाज्या उपलब्ध असतात. त्यातल्या त्यात मेथीची भाजी तर अतिशय उत्तम. मेथीची भाजी ही वेगवेगळ्या प्रकारांनी केली जाते, सुकी आणि पातळ. आज आपण सुकी भाजीची रेसिपी बघणार आहे. मेथीच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन सी, पोटॅशियम, फायबर हे भरपूर प्रमाणामध्ये असतं. अनेक फायदे असलेली ही गुणकारी मेथीची भाजी आपण जरूर खावी. डायबिटीजसाठी ती अतिशय उत्तम असते, शुगर कंट्रोल राहते, कंबरदुखी गुडघेदुखीवरती फायदेशीर असते. त्यामुळे ही भाजी खाणं अतिशय फायदेशीर आहे. बनवायला अतिशय सोपी, पौष्टिक आणि झटपट होणारी ही भाजी आहे. ही भाजी आपल्याला विविध प्रकाराने विविध पद्धतीने बनवता येते. मुगाची डाळ घालून ही भाजी बनवता येते, कांदा घालून बनवता येते. कांदा घालून जर ही भाजी केली तर बी पीवरती कंट्रोल राहतो. भरपूर लसूण, जिरं, हिरवी मिरची किंवा लाल मिरची घालून ही भाजी केली जाते किंवा उकडलेला बटाटा घालून ही भाजी केली जाते. तेव्हा आज आपण सुक्या भाजीची मेथीची रेसिपी बघणार आहे. त्यासाठी आपण एक जुडी मेथीची भाजी निवडून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे दोन पाण्याने. जर तुम्हाला ही भाजी मुगाची डाळ घालून करायची असेल तर मुगाची डाळ पंधरा ते वीस मिनटं भिजवून घ्यायची. आपण आजच्या सुक्या भाजीमध्ये लसूण आणि हा उकडलेला बटाटा आहे एक, त्याच्या बारीक फोडी करून घेतल्या आहेत. बटाटा घालून ही भाजी अतिशय उत्तम लागते. एका वेगळ्या पद्धतीची भाजी आणि छान लागणारी भाजी. त्याच्यात तुम्ही हिरव्या मिरचीचा उपयोग करा किंवा लाल मिरचीचा उपयोग करा. जिरं भरपूर घालायचं आहे आणि लसूण हा ठेचून वापरायचा आहे, म्हणजे चव अतिशय छान लागते. तेव्हा आता आपण करायला घेऊया मेथीची भाजी. आता ही मेथीची भाजी आपण त्याच्यात थोड्या प्रमाणात अशा काड्या पण घेतल्या आहेत. काड्यांमध्ये पण छान विटॅमिन्स असतं आणि कोवळ्या कोवळ्या काड्या घ्यायला अजिबात काही हरकत नाही. ही स्वच्छ धुवून घेतलेली भाजी आता आपण प्रथम थोडी चिरून घेऊया. नाही चिरून घेतली तरी चालते, पण मी आता ही भाजी प्रथम चिरून घेते. भाजी चिरली म्हणजे कडू लागते असं अजिबात नाही. भाजी कडू हा मेथीचा गुणधर्म आहे. भाजी करण्यासाठी कढईत आपण प्रथम तेल घेऊया. तेल तापलंय, त्याच्यात टाकून घेऊया जिरं, ठेचून घेतलेलं लसूण, लसूण, चार ते पाच हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्याच्या ऐवजी तुम्ही लाल सुक्या मिरच्या घातल्या तरी चालतील, त्याचीही चव सुंदर येते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मिरच्या वापरू शकता. या स्टेजला ज्यांना कांदा घालायचा आहे ते कांदा पण वापरू शकतात. कांदा वापरल्यामुळे आपला बी पी कंट्रोलमध्ये राहतो, तेव्हा ज्यांना कांदा घालायचा आहे त्यांनी कांदाही घालू शकता. आता लसूण छान गुलाबीसर रंग येईपर्यंत आपण तडतडून घेतला आहे. आता त्याच्यात टाकूया उकडून घेतलेला एक बटाटा. बटाटा हा स्वाद एकदम छान येतो भाजीला. मेथीची चव त्या बटाट्यामध्ये मिक्स होते आणि एकदम छान लागतो बटाटा ह्या मेथीच्या भाजीमध्ये. तेव्हा मी हा एक उकडून घेतलेला बटाटा टाकला आहे. बटाटा उकडून टाकल्यामुळे भाजी करायला वेळ कमी लागतो. आता ही एक जुडी मेथीची भाजी आपण कढईत टाकून घेऊया. आपण एक जुडी मेथीची भाजी कढईत टाकून घेतली आहे. ही भाजी पाच मिनिटं याच्या अर्धी होईल. कढईत टाकलेली भाजी आपण परतून घेऊया. पाच मिनिटांनी ही भाजी अर्धी होईल. बघू शकता भाजी ही शिजल्यावर जरा कमी झाली आहे परतल्यावर. आता आपण पाच मिनिटं त्याच्यावरती ताटली झाकून ठेवूया. भाजी छान शिजली आहे आणि तुम्ही बघू शकता भाजी ही एक जुडीची अगदी अर्धी जुडी तयार झाली आहे. भाजी करताना तुम्ही बटाटा अगदी अवश्य वापरून बघा, तुम्हाला ती भाजी आवडेल. आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. मीठ मीठ हे भाजी शिजल्यानंतरच टाका, कारण मेथीची जुडी भाजी टाकल्यानंतर आपल्याला ती भाजी कढईवर दिसते आणि मग आपल्याला मिठाचा अंदाज येत नाही, कदाचित मीठ जास्तही होऊ शकतं. म्हणून भाजी शिजून झाल्यानंतरच त्याच्यामध्ये मीठ टाकलं का तुमचं प्रमाण योग्य पडेल. भाजीत मीठ टाकून आता आपण ती परतून घेतली आहे. अजून थोडीशी तिला सुकी होऊ देऊया. भाजीला छान पाणी सुटले कारण आपण जुडी धुवून घेतो, त्याच्यामध्ये थोडा पाण्याचा अंश असतो, त्यामुळे त्याला थोडं पाणी सुटलंय. थोडीशी आपण ती आता सुकी करून घेऊया, थोडं पाणी त्याचं आटू देऊया.
ही भाजी आपण टिफिनसाठी पाच मिनिटात बनवू शकतो किंवा ही भाजी प्रवासामध्ये जेवताना वरण भातासोबत, चपातीसोबत, वेगवेगळ्या भाकरीसोबत, ज्वारीच्या, बाजरीच्या, तांदळाच्या भाकरीसोबत, चपातीसोबत आपण खाऊ शकतो. अतिशय पौष्टिक भाजी, भरपूर गुणधर्म, भरपूर विटॅमिन्स असलेली मेथीची भाजी हिवाळ्यामध्ये अगदी जरूर पुन्हा पुन्हा खावी. विशेष म्हणजे आपण गोड दशम्या करतो गुळाच्या, या गोड दशम्यांसोबत पण ही भाजी अतिशय छान लागते. तुम्ही करून बघा. गोड दशम्यांसोबत तुम्ही ही भाजी खाऊन बघा, अतिशय छान लागते. तुम्ही ही भाजी सुकी बनवा, पातळ बनवा, शेंगदाण्याचं कूट टाकून आपण ही भाजी पातळ बनवू शकतो. मी ती रेसिपी तुम्हाला शेअर केली आहे. अशी पातळ भाजी तुम्ही चपाती भाकरीसोबत तर खाऊ शकतात, पण भातासोबतही खाऊ शकता. अशा वेगवेगळ्या प्रकारांनी ही भाजी केली जाते. तुम्हाला ज्या पद्धतीने ही भाजी आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही करून ब-, करू शकता. बघू शकता भाजीतलं पाणी आता आटलंय, भाजी एकदम सुकी झाली आहे. आता भाजी शिजली आहे. आता भाजून घेतलेलं जाडसर असं शेंगदाण्याचं कूट आपण त्याच्यात टाकून घेणार आहे. भाजीला चव छान येते आणि पौष्टिकपणा पण वाढतो शेंगदाण्यामुळे. एकदा करून आता कूट टाकल्यानंतर आपण भाजी छान परतून घेऊया. भाजी तयार झाली आहे, आता आपण ती सर्व करून घेऊया. तेव्हा तयार आहे मेथीची पौष्टिक झटपट होणारी बटाटा घालून मेथी भाजी. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा बटाटा घालून एकदा खाल तर पुन्हा पुन्हा खाल.